नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत जालना कृषी उत्पन्न बाजार समिती यामध्ये, जे जे नारायण रामेश्वर अँड कंपनी, दुकान नंबर E27 या ठिकाणी शेतकरी बांधव येईल आहे व त्यांनी असं आगळं वेगळं पीक या ठिकाणी आणलं आहे. आपल्या पुऱ्या मार्केटमध्ये याची आवकच नाही, एका ठिकाणी याची आवक आहे. हे जे पीक आपण त्याच्याविषयी बोलत आहोत ते आहे राजमा.
राजमा.
आणि राजमाविषयी आपण अधिक माहिती जाणून घेण्यासाठी प्रत्यक्ष जे मालक आहे त्यांनी कशा प्रकारे शेती केली व काय उत्पन्न आलं त्यांच्याकडून आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया व्हिडिओमध्ये पुढं. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव गजानन गंगाराम थोरवे, मुक्काम सालेगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. हे पीक मी नवीन घेतलेलं आहे.
बरं, हे राजमा बियाणं सुरुवातीला आणलं कुठून तुम्ही?
हे याच्यावरून आणलं होतं गेवराईकून.
कारण की मला एक शेतकरी बांधवाची कमेंट आली की राजमा बियाणं आपल्याकडे भेटतं का, का काय भाव आहे काय नाही, तर त्याच्याविषयी आम्हाला थोडं सविस्तर माहिती सांगा. तर हे पीक काय किलो भेटलं तुम्हाला?
हे साधारणतः हे मी 60-65 रुपये किलोनं आणलं होतं.
60-65 रुपये किलो. तर मग किती एकरमध्ये आपण याची पेरणी केली?
1 एकर.
1 एकरमध्ये. तर कधी पेरणी करायला लागते याची?
हे आता याच मोसम चालू आहे त्याचा आता गव्हाबरोबर.
आता सध्या पेरणी चालू आहे.
हो,
तर हे जे तुम्ही आणलं ते गेल्या वर्षी पेरणी केली का?
हा गेल्या वर्षी केलं होतं हे.
बरं बरं.
तर
तर एकरी किती खर्च येतो साधारण त्याचा?
एकरी याचं म्हणजे हे एकराला फक्त आपल्या सोयाबीनसारखं 40-45 किलो पेरायचं, 40 किलो.
हा, 40 किलो.
हां, आणि त्याच्यात फवारणी आणि खत त्याच्यासोबत आपण जे सोयाबीनला करतो हां सुरुवातीला.
हां हां, सुरुवातीला. तर म्हणजे याची मागणी काय म्हणून याचा उपयोग होतो या राजमाचा?
याचा जे समजा सातळबंती ना आपली मटकी वगैरे, तशी सातळबंती आणि जास्तीत जास्त शाळेमध्ये पोषण आहारासाठी जात आहे.
हां हां हां. पोषण आहार म्हणजे कडधान्यामध्ये समजा मोडतोय.
हां, कडधान्यामध्ये हां, किंवा मटकी, त्याच्यानंतर आपण चवळी, राजमा आणि मुंबईसारख्या ठिकाणी चांगल्या हॉटेलमध्ये याची भाजीला उपयोग करतो.
हां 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 हां. बरं बरं.
हां, हॉटेलमध्ये.
हे जे पीक आहे समजा आपलं राजमाचं, तर याचं उत्पन्न तुमच्या माहिती कुठं जास्त घेतल्यात?
हे जास्त बीड या साईडला, गेवराई या साईडला घेतल्या जाते.
हो का? तर साधारण काय ॲव्हरेज येते याचं एकरी?
एकरी ॲव्हरेज याचं 6-7 क्विंटल येते.
एकरी 6-7 क्विंटल.
हो.
बरं बरं. तर मग आज काय भाव मागितले?
हे इथं तर याला काही सध्या किंमतच नाही, कोणी घ्यावालाच नाही आहे सध्या इथं, म्हणजे कारण की इकडे त्याला नवीन पीक असल्यामुळं.
हां हां हां, नवीन पीक असल्यामुळं.
हां, तर सेटला बोललो तर ते म्हणले बुवा आपण बघूया गिराईक लावू आणि 5-5.5 इकल असा एक अंदाज आहे.
हां हां हां. बरं बरं बरं. तर तुम्हाला काय अपेक्षा होती भावाची याच्यावर?
मला 7ची अपेक्षा होती याची.
7ची अपेक्षा होती.
हां,
कारण की आता मालच नाही राजमा आणि त्याचं समजा माल नसल्यामुळं त्याचं कोणी खरीददार बी नाही.
नाही. हां, आणि याच्यात बी 2-3 व्हेरायटी आहेत. एक पांढरा आहे, एक निळा राजमा आहे, एक त्याच्यामध्ये लाल गुलाबीसारखा एक राजमा आहे.
पांढरा राजमा. हां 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 हां
तर ही आपली व्हेरायटी थोडीशी वेगळी आहे.
हां हां. बरं बरं. तर मग कसं वाटतं तुम्हाला पीक हे राजमा?
पीक चांगलं आहे, पिकाबद्दल काहीच नाही.
हां हां.
आता इथून पुढं हेच पिकं घ्यायला पाहिजे. सोयाबीन पेक्षा हेच परवडतं आहे.
बरं बरं बरं. कारण की याला खर्च बी कमी वाटतो ना.
कमी खर्च आहे, फवारण्या कमी आहेत आणि चांगलं उत्पन्न आहे, याचं काही अडचण नाही.
हां हां. कारण की दिवसेंदिवस जे जर आपलं क्षेत्राचं आपण जास्त जे क्षेत्र लावलं त्याच्यावर काय होतो, रोग किडीचा प्रादुर्भाव जास्त होतो.
हां हां.
आता ह्या पीकच नाही पुरं आपलं, तर मग याच्यावर रोग राहणारच नाही.
हो. नाही, तेवढा केवढा काही नाही.
त्यामुळे हां
1-2 फवारण्या केल्या साध्या आपल्या याच्यावर मवा नावाचं जास्त, मवा जास्त पीक समजा इगीन पडतं याच्यावर.
हां हां हां. मावा नावाची कीड जास्त पडते.
हां, जास्त कीड पडते आणि साधं औषध फवारलं तरी ते निघून जातं, काय अडचण नाही त्याला.
बरं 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 बरं.
असं काही हार्ड काही फवारायचं काम नाही.
हां हां.
चांगलं पीक आहे.
फक्त भाव वाचूनच भावच त्याला.
हां, थोडंसं इथं मार्केट नाही आहे याला.
बरं बरं. कुठं मार्केट तुमच्या माहिती तो कुठं मार्केट चांगलं आहे?
आपण एक बीड बीड बीडला याची चांगली मागणी आहे.
बीडला. तरी कमीत कमी काय भाव विकतं ते अंदाजे?
लातूर, बीड, गेवराई 7,500-8,000 रुपये विकते आणि बियाण्यासाठी 10,000 रुपये विकले जाते.
बरं बरं बरं. हो हो हो.
हा हा, चांगला भाव विकले जाते.
बियाण्यासाठी चांगला भाव विकतो, पण ते क्षेत्र कमी आहे.
हां, आम्ही हे नवीन केलं आहे, पण आता इकडे तर नाही किंमत सध्या.
म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याकडे सोयाबीन कसं 10-20 वर्षापूर्वी आपल्याकडे बी सोयाबीन कुठं होती, ते सोयाबीन आत्ता आली आपल्याकडे.
हां, याचं क्षेत्र जरी वाढेल तर इथं मार्केटमध्ये नाही. हां, तसलंच आहे.
त्याच तुलनेत हे पीक आहे.
हा हा हो.
जसं जसं समजा आपलं शेतकरी बांधव
आता आमच्याकडे एक नवीन पीक आलेलं आहे, चिया.
चिया का, त्याचा काय उपयोग होतो?
तर ते त्याचा उपयोग मसाल्यात होतो.
हां हां हां
ते पण चांगल्या पद्धतीनं. आता गेल्या वर्षी आम्ही स्वतः घेतलं होतं.
हां हां.
मला एकरी ते 5 क्विंटल झालं.
बरं बरं.
आणि त्याला 12,500 रुपये क्विंटलनं भाव लागला.
कोणत्या मार्केटमध्ये?
ते वाशिमला, वाशिम, शिरपूर त्या भागात.
वाशिमला. बरं बरं.
आता मी माझ्याच नावावर समजा गावात मी पेरल्यानंतर शेतकऱ्यानं जवळपास 60 एकर पुन्हा पेरलं यावर्षी.
हां हां. बरं.
आता पेरणी झाली 60 एकरात.
हां हां. तर त्याचं काय आवरेज झालं आपलं?
त्याचा ॲव्हरेज एकरी 5 क्विंटल.
5 क्विंटल. तर त्याचं बियाणं कुठं भेटलं तुम्हाला?
हो. त्याचं बियाणं वाशिमहून एक ती कंपनी आहे, त्या कंपनीनं आम्हाला घरपोच आणून दिलं.
हां हां.
खत, बियाणं सगळं आणि पेरण्याची माहिती दिली.
हं, हं.
त्या पद्धतीनं आम्ही गेल्या वर्षी पेरलं, आम्हाला चांगलं वाटलं.
बरं बरं
यावर्षी 60 शेतकऱ्यानं 60 एकरात जवळपास घेतलं ते.
बरं बरं. चिया नावाचं का?
आणि हां, चिया. आणि माझ्याकडे ड्रॅगन फ्रूट आहे.
हो हो. ड्रॅगन फ्रूट पण आहे.
हां, ते पण 1.5 एकरात आहे.
बरं.
1000 पोल आहेत.
हां हां.
आणि वर्षी आता येणारं वर्ष चौथं आहे.
म्हणजे तुम्ही आपण एकंदरच माहिती पाहता, पारंपरिक पिकं न घेता तुम्ही पारंपरिक पिकाला छेद देऊन आपण इतर पिकं कडे वळले आहात.
नाही, आम्ही थोडंसं वेगळे. हां हां, छेद देऊन हो वळालेले आहेत.
कारण की पारंपरिक पिकाला जेवढा भावही भेटत नाही आणि शेतकऱ्याचे कष्ट बी जादा होते त्यामध्ये.
हां. हो.
बरं बरं. तर मग हे आपलं स्टॉप. या ठिकाणी जे आपल्याकडं राजमा उत्पादक शेतकरी आहे ते पारंपरिक पिकं घेत नाही, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की तुम्ही जाता जाता जे इतर शेतकरी बांधव आहे जे आपल्या पीक पाणी या चॅनलवर जोडलेले आहे त्यांना तुम्ही जाता जाता काय मेसेज देऊ इच्छिता?
मी शेतकऱ्यांना एकच मेसेज देऊ इच्छितो की आतापर्यंत सोयाबीन भरपूर क्षेत्रात चाललं, आता सोयाबीन काही पुरून नाही राहिलं शेतकऱ्यांना.
हां. बरं बरं.
शेतकऱ्यांना आता ड्रॅगन फ्रूट, चिया, राजमा, काही आता ऊसाचं क्षेत्र वाढवावं आणि हे आता पारंपरिक पिकं सोडून देऊन नंतर आता नवीन नवीन व्हरायट्या आलेल्या आहेत मार्केटमध्ये.
हां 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 हां. हं, हं. हां हां. बरं बरं.
आणखी काही चियापेक्षा नवीन काही आपल्याला काही माहिती नाही, ते बाहेरून देशातून आता यायला लागले तर त्याचं हे करून लोकांना आता नवीन नवीन पिकं घ्यायला सुरुवात करावं.
हां हां. हां हां. म्हणजे पारंपरिक पिकं न घेता, कारण की मार्केटचा बी समतोल राहतो आणि प्रत्येक मालाला आपला न्याय मिळतो.
पारंपरिक नको आहे आता, बस झालं आता हे सोयाबीन वगैरे. हां, समतोल राहतो आणि जमिनीत ते नत्र राहिले नाही, सोयाबीनचे नत्र आता जमिनीत राहिले नाही.
हो हो हो. बरं बरं.
हां, आता ते सोयाबीन सोडून नवीन पिकाकडे वळायला पाहिजे.
बरं बरं बरं. चालतं. या ठिकाणी जे आज आपण त्यांच्याकडून संपूर्ण A to Z माहिती घेतली, जे राजमा उत्पादक शेतकरी आहे त्यांनी या ठिकाणी आपल्याला खूप छान माहिती दिली. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपण अशाच शेतीविषयक माहिती व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
जय किसान, धन्यवाद.